नमस्कार मित्रांनो, आपल्या या AYL academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या चॅनलवर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी आपण काही PYQs व काही महत्त्वाचे असे GKचे क्वेश्चन व त्या विषयाचे रिलेटेड असे प्रश्न आपण घेऊन येत असतो. तर सध्या आपल्या या चॅनलवर आपण महाराष्ट्र पात्रता परीक्षा जी TET आपण म्हणतो, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, याची आपण विद्यार्थ्यांची तयारी करून घेत आहोत. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मग आज आपण मानसशास्त्राचे आज 25 महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहे. याच्या अगोदर आपण मानसशास्त्राचे 2 व्हिडिओ अपलोड केलेत, ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो. आणि त्याच्या अगोदर आपण मराठीचे पूर्ण व्हिडिओ PYQs हे आपण आपल्या चॅनलवर अपलोड केले, ते सर्व तुम्ही बघून घ्या. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा प्रश्न पहिला, कोणास सामाजिक मानसशास्त्राचे संस्थापक म्हणून ओळखले जाते? तर कोणास सामाजिक मानसशास्त्राचे संस्थापक म्हणून ओळखले जाते? तर कर्ट लेविन. इथं हा जो शब्द आहे हा काय आहे? कर्ट लेविन याला सामाजिक मानसशास्त्राचे संस्थापक म्हणून ओळखले जाते. प्रश्न 2, एका संशोधकाने महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या शैक्षणिक समस्या या विषयावर संशोधन करताना ज्या प्रतिसादाला कोणत्याही समस्या नाहीत असा प्रतिसादक नमुन्यामधून वगळला आहे, तेव्हा संशोधक कोणती नमुना निवड पद्धती वापरतो? तर नमुना निवड पद्धती कोणती आहे? तर इथं सहेतुक नमुना निवड पद्धती असं त्याला म्हणतात, लक्षात ठेवा. प्रश्न 3, पियाजेच्या बौद्धिक विकासाच्या अवस्थांचे संशोधन, स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती ही कोणत्या संशोधन पद्धतीची उदाहरणे? म्हणजे पियाजेची कोणती पद्धती, तर बौद्धिक विकासाच्या अवस्थाचे संशोधन, हे नाव लक्षात ठेवा. आणि एक स्किनरची जी, तर स्किनरची साधक अभिसंधाने ही उपपत्ती एक नाव लक्षात ठेवा. आणि त्यांनी कोणत्या संशोधन पद्धतीची उदाहरणे आहेत, तर ही कोणत्या संशोधन पद्धतीची उदाहरणे? मूलभूत संशोधन पद्धतीची उदाहरणे आहेत. प्रश्न 4, बाह्य परिस्थितीतील माहितीविषयी वेदने प्रक्रियाद्वारे घेतली जाणारी नोंद म्हणजे कोणती? वैज्ञानिक स्मृती, वेदनिक स्मृती, वैज्ञानिक नाही आहे तर वेदनिक स्मृती. प्रश्न 5, कोणते वाढीचे वैशिष्ट्य आहे? तर वाढीचे वैशिष्ट्य हे पुढीलपैकी हे 4 दिले, 3 दिलेत. वाढ ही आकार आणि वजन याद्वारे समजण्यास मदत होते. वाढ ही एक विकासाचा एक भाग आहे आणि वाढ ही कशी आहे? खंडित घटना आहे, म्हणजे विशिष्ट वय झाल्यानंतर वाढ ही काय होते? खंडित होते, स्टॉप होते. प्रश्न 5, सहावा, मानव हा स्वतंत्र आहे, स्वतःचा विकास करण्याची क्षमता मानवात आहे व मानव प्राण्यापेक्षा वेगळा आहे, हा मानवतावादी विचार कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला? तर हा मानवतावादी विचार कोणी? कार्ल रॉजर्स व अब्राहम रॉसले या शास्त्रज्ञांनी हा विचार मांडला.
प्रश्न 7, कोणत्या शरीरचिकित्सक शास्त्रज्ञांनी 1879मध्ये पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा स्थापन केली? तर कोणत्या मानसशास्त्रांनी स्थापन केली? तर त्याचं नाव आहे विल्यम वुंट. नाव लक्षात ठेवा, विल्यम वुंट या शास्त्रज्ञाचं नाव आहे. प्रश्न 8, माहिती संप्रेषण प्रक्रियेत प्रेक्षकाच्या म्हणजे प्रेक्षकाच्या कार्याचा योग्य क्रम निवडा. आता काय अगोदर काय केली जाते यामध्ये? माहिती संकलन केली जाते, नंतर माहिती संकलन जी केली तिचं सुसूत्रीकरण केलं जातं, नंतर त्याचं सांकेतीकरण केलं जातं आणि शेवट काय केलं जातं? माध्यमाची निवड. तर हे योग्य क्रम लक्षात ठेवा, संकलन, नंतर त्याचं सुसूत्रीकरण, सांकेतीकरण आणि माध्यमाची निवड. प्रश्न 9, व्यक्तिमत्वाच्या सुप्त व अबोध मनात दडलेल्या प्रवृत्तीचा दडपल्या गेलेल्या इच्छा वासनांचा शोध घेण्यासाठी कोणत्या मूल्यमापन पद्धतीचा उपयोग करतात? तर कोणत्या मूल्यमापन पद्धतीचा उपयोग करतात? प्रक्षेपण पद्धतीचा उपयोग केला जातो. प्रश्न 10, एखाद्या घटनेचा गृहीत परिणाम किंवा करण म्हणजे काय? तर त्याला काय म्हणतो आपण? आश्रयी चल, लक्षात ठेवा. प्रश्न 11, अब्राहम मास्लो यांनी वर्गीकृत केलेल्या गरजांचा मनोऱ्यात सर्वात वरचा टप्पा कोणता आहे? तर कशाचा आहे सगळ्यात वरचा टप्पा? तर तो आहे आत्मप्रचितीची गरज. अब्राहम मोसले, लक्षात ठेवा, आत्मप्रचितीची गरज हा सगळ्यात वरच्या टप्प्यामध्ये. नंतर प्रश्न 12, अल्बर्ट बांदुरा. आता हे नाव लक्षात ठेवा, यांच्यावरही बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो. तर यांनी कोणती अध्ययन उपपत्ती मांडली? तर अल्बर्ट बांदुरा यांनी कोणती मांडलेली आहे? निरीक्षणात्मक अध्ययन पद्धती त्यांनी मांडली. प्रश्न 13, एखाद्या कसोटीद्वारे ज्या क्षमतेचे मापन करावयाचे ठरविले असेल त्या कसोटीद्वारे त्या क्षमतेचे मापन अचूकपणे होत असेल तर ती कसोटी कोणती असे म्हणता येईल? तर त्याला काय म्हणू आपण? सप्रमाण कसोटी, लक्षात ठेवा. प्रश्न 14, हे वैशिष्ट्ये कोणत्या अध्ययन पद्धतीचे आहे? म्हणजे काय, कोणतं वैशिष्ट्य आहे? तर वैशिष्ट्य चुकत चुकत शिकणे यास महत्त्व आहे. म्हणजे माणूस एखादी गोष्ट शिकायला गेला विद्यार्थी तर तो चुकत चुकत शिकत असतो. तर ही कोणती आहे? प्रयत्न प्रमाद पद्धती आपण त्याला म्हणत असतो, प्रयत्न प्रमाद पद्धती. प्रश्न 15, अध्ययनाची कोणती वैशिष्ट्ये? म्हणजे आता अध्ययनाची वैशिष्ट्ये ही पुढीलप्रमाणे. अध्ययन ही मंदगतीने घडणारी प्रक्रिया आहे. अध्ययन ही हेतुप्रधान कृती असते, म्हणजे विशिष्ट हेतू असतो अध्ययनाचा आणि अध्ययनामुळे काय होतं, आपल्याला आकलन होत असते. तर हे त्याची काय काही वैशिष्ट्ये. नंतर प्रश्न 16, एखादा उतारा पाठ करायचा आहे. उतारा एकाच बैठकीत जर 25 ते 30 वेळा 30 वेळा म्हणून पाठ करणे याला अध्ययनाची कोणती पद्धती म्हणतात? तर पाठ करणे वारंवार 20 ते 25 वेळा एक उतारा, तर त्याला कोणती पद्धती म्हणतात? एक संध पद्धती. नाव लक्षात ठेवा, पाठ करणे म्हणजे काय? एक संध पद्धती. प्रश्न 17, बौद्धिक विकासात्मक अनुदेशन उत्पत्ती कोणी मांडली? तर बौद्धिक विकासात्मक अनुदेशन प्रणाली ही जी आहे विकासात्मक अनुदेशन प्रणाली उत्पत्ती ही ब्रुनर यांनी मांडली. लक्षात ठेवा, ब्रुनर. प्रश्न 8, प्रश्न 18वा, एक मिनिट. प्रश्न 18, उपक्रमासाठी आवश्यक असणाऱ्या घटकांसाठी स्रोत निश्चित करणे. आता यामध्ये उपक्रमात सहभागी सदस्य आपला वेळ कसा खर्च करतात हे पाहणे. नंतर उपक्रमामधून संख्यात्मक रूपात काय साध्य झाले ते पाहणे. नंतर हे सर्व कोणत्या मूल्यमापन प्रतिमानाची वैशिष्ट्ये आहेत निष्पत्ती आधारित. तर हे कशामध्ये येतं? तर याला कोणतं मूल्यमापन म्हणतो आपण? निष्पत्ती आधारित मूल्यमापन. लक्षात ठेवा. नंतर प्रश्न 19, युरी ब्रेनफेन ब्रेनर, नाव लक्षात ठेवा, युरी ब्रेनफेन ब्रेनर यांनी परिवेशाचे जे प्रकार सांगितले आहे त्यातील सूक्ष्म प्रणालीमध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो? तर यामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो? तर मुले, आई, नंतर वडील या घटकांचा यामध्ये समावेश होतो. प्रश्न 20, राष्ट्रीय मूल्यमापन व अधिस्वीकृती परिषदेचे मुख्य कार्य कोणते? तर काय कार्य या संस्थेने स्वतःची काय करायची ध्येय व ती गाठण्यासाठी केलेले उपक्रम याबाबत केलेले दावे सिद्ध करण्याच्या संधी काय करणे, उपलब्ध करणे, हे त्यांचं या परिषदेचं मुख्य कार्य होय. प्रश्न 21, 1 ते 2 वर्षाची मुले नकारार्थी अवस्थेत प्रवेश करून आपल्या वस्तू इतरांना देण्याचे नाकारते असे वागणे हे योग्य विकासाचे काय ते पाऊले. म्हणजे जर आपल्या वस्तू इतरांना देण्याचे नाकारत असतील आणि हे जर वागणं असेल तर हे काय योग्य विकासाचे पाऊल होय. प्रश्न 22, कोणते स्मृती प्रक्रियेचे घटक आहेत? तर स्मृती प्रक्रियेचे घटक किती आहे? संस्करण, धारणा आणि स्मरण हे काय स्मृती प्रक्रियेचे घटक आहेत. प्रश्न 23, जीन पियाजे यांनी बुद्धी विकासाची 4 अवस्था सांगितल्या बघा. त्यातील सर्वात शेवटची अवस्था कोणती? तर त्याची सर्वात शेवटची अवस्था कोणती आहे? औपचारिक क्रियात्मक अवस्था होय. प्रश्न 24, अवधानाचे नियंत्रण करणाऱ्या बाह्य घटकामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो? तर अवधानाचं नियंत्रण करणारे जे बाह्य घटक आहे तर त्या कोणत्या घटकाचा समावेश होतो? तर उद्दीपकाची तीव्रता, परिवर्तन आणि त्यांची हालचाल इत्यादी घटकांचा त्यामध्ये समावेश होत असतो. प्रश्न 25, कोणी बुद्धिमत्तेच्या सामान्य घटक व विशिष्ट घटक असा द्विघटक सिद्धांत मांडला? तर नाव लक्षात ठेवा त्यांचं काय आहे? स्पियरमन हे त्यांचं नाव आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आज 25 प्रश्न आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघितले.
तर हे 25 प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल मित्रांनो. आणि तुम्ही जर TETचा जर अभ्यास करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारी जी व्हिडिओ आहे महाराष्ट्र TETच्या परीक्षेसंदर्भात या महिनाभरामध्ये, तर त्या प्रश्नांचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद.